निधी गेला कुठे, गेला कुठे? दिव्यांगाचा, दिव्यांगाचा निधी, अरे दिव्यांगाचा निधी गेला कुठे, गेला कुठे? म्हणा, दिव्यांगाचा निधी, दिव्यांगाचा.
30 लक्ष रुपये कशा पद्धतीचा खर्च करायचा? आमची विनंती आहे की दिव्यांग कर्मचारी
शांत चालू करा.
आज बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, दिव्यांग वृद्ध मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य आणि सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने आज आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दरवर्षीचा 30 लक्ष रुपये हा खर्च आक्रोश मोर्चा तथा अर्धनग्न bhik mango andolan केलं. या आंदोलनाची दखल म्हणून नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बालाजीभाऊ कल्याणकर साहेबांनी आमच्या आंदोलनकर्त्याची भेट घेतली. भेट घेऊन आम्हाला आश्वासन दिलं की उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे, उद्याच्या अधिवेशनामध्ये तुमच्या दिव्यांगाचे प्रश्न मांडणार आणि दिव्यांगासाठीचा जो 30 लक्ष रुपये जो निधी आहे हा दिव्यांगावरच खर्च करणार, इतर कुठं विकास निधीवर खर्च केला जाणार नाही. आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना यातलं मानधन कसं वाढवता येईल यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री चर्चा करून आता अधिवेशनामध्ये प्रश्न मांडणार असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यानंतर हेमंतभाऊ पाटील हे उपस्थित नसताना त्यांनी त्यांचे वडिलांना इथं आम्हाला निवेदन स्वीकारण्यासाठी पाठवले. एक वयोवृद्ध आमच्या वडिलासमान व्यक्ती आल्यामुळं आम्ही त्यांचा आदर केला आणि मान ठेवला. त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलं आणि आमच्या सदरील जे काही मागण्या आहेत, आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला निधी खर्च व्हावा आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं मानधन वाढ व्हावी यासाठी आम्ही आज निवेदन दिलं आणि आक्रोश मोर्चा काढून अर्धनग्न आंदोलन केलं.
ओके.